Hi guys, welcome to my channel Vijay Blogs. Get ready for watching Mr. Vaibhav Jangam. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जो डिस्प्लेवर छोटा झालेला कीबोर्ड आहे हा मोठा कसा करायचा या बाबतीतचं मार्गदर्शन आपण करणार आहोत या व्हिडिओद्वारे. तर हा जो कीबोर्ड दिसतोय हा मुव्हेबल आहे, कुठेही फिरतोय, परंतु हा कीबोर्ड अतिशय छोटा आहे. छोटा असल्यामुळं अक्षरं लहान दिसतात आणि लहान अक्षरामुळे आपल्याला टायपिंग करताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं किंवा आपल्या मनातील भावना व्यक्त लिखाणाद्वारे व्यक्त करत असताना अनेक समस्या सामोर येतात. तर अशा वेळेला हा कीबोर्ड कशा पद्धतीनं मोठा करायचा या बाबतीचं मार्गदर्शन आपण घेणार आहे. चला तर या कीबोर्डवर वरच्या बाजूला चार टिंबांचा एक सिम्बॉल दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सर्वात खालच्या बाजूला पहिल्यांदाच फ्लोटिंग हा एक सिम्बॉल दिसतोय. त्या सिम्बॉलवर तुम्ही क्लिक केल्यानंतर आपला ओरिजिनल जो कीबोर्ड आहे तो कीबोर्ड तुम्हाला मिळेल. पद्धत आपण शिकूया. तर हा जो कीबोर्ड आहे मगाशी सांगितल्या पद्धतीनं हा मुव्हेबल आहे. तर हा जो कीबोर्ड आहे या कीबोर्डच्या सर्वात खालच्या बाजूला जी आडवी रेषा आहे त्या आडवी रेषेला क्लिक करा आणि ती खालच्या दिशेने फक्त ओढा. ओढल्यानंतर ॲटोमॅटिक तुमचा जो लहान असलेला कीपॅड मोठा झालेला दिसेल. धन्यवाद मित्रांनो, आपण सर्व.